तर दुसरीकडे पाकिस्तान थोबाडावर आपटलेला आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये पाक एकाकी पडलेला आहे. पाकच्या भारतविरोधी प्रस्तावाला समर्थन मिळत नाहीये, त्यामुळं पाकिस्तान थोबाडावर आपटलाय, एकाकी पडलाय.
Pakistan's effort at grandstanding have faltered. It has flopped. They're making the best of a bad bargain where they couldn't get any uh, purchase among the fifteen members. Nobody takes their view uh, into account, and there is no resonance for their nuclear bogey or Indus Waters Treaty argument or argument about an imminent attack.
तर पाकिस्तान कसा थोबाडावर आपटलाय पाहूया. सुरक्षा परिषदेमध्ये पाकिस्तानची कान उघडणी करण्यात आली आहे. तसंच पहलगाम हल्ल्याचा निषेध सुद्धा करण्यात आलाय. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये पहलगाम हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आलाय. पाकच्या भूमिकेवर त्यामुळे प्रश्नचिन्ह सुद्धा उपस्थित केला गेलाय. हल्ल्यामध्ये लष्कर ए तोयबाचा सहभाग या संदर्भात स्पष्टीकरण सुद्धा मागितलंय. पहलगाम हल्ल्याची जबाबदारी कोणाची याबाबत चर्चा झाली आहे. धर्म विचारून पर्यटक लक्ष्य केले गेले यावर तीव्र संताप व्यक्त केलाय. पाकची चिथावणीखोर भाषा यावर सुद्धा संताप व्यक्त करण्यात आलाय. तर अणुहल्ल्याची भाषा पाककडून केली जाते यावर सुद्धा आक्षेप घेतला गेलाय. क्षेपणास्त्र चाचण्यांवर सुद्धा नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.